हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुमचा शिळा भात रोज वायाला जातोय का? तर हा व्हिडिओ पाहिला की तुमचा शिळा भात अजिबातसुद्धा वायाला जाणार नाही. एवढी वेगळी आणि भन्नाट आज रेसिपी मी तुमच्यापर्यंत घेऊन आली. तर इथे माझ्याकडे शिळा भात शिल्लक होता, तर आपल्याला हा शिळा भात एकदम सुट्टा करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तर इथे मी सगळा शिळा भात तो फोडून घेते. तर पाहू शकता तुम्ही इथे मी सगळा शिळा भात फोडून घेतलेला आहे, एकदम असा सुट्टा करून घेतलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतल्यानंतर आपल्याला तो भात सगळा मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही मी सगळा भात मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी पाच ते सहा मिरच्या वापरलेल्या आहेत. तर आपल्याला ह्याचं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. वाटल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये ते सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केलीसुद्धा नसेल, व्हिडिओ पाहिल्याबरोबर करायला घेताल एवढी भन्नाट ही रेसिपी आहे. तर एका बाउलमध्ये सगळे मिश्रण काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे मी एक बारीक आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला होता. एक सिमला मिरचीसुद्धा कट करून घेतली होती. त्यानंतर आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी छोटी वाटी बेसन पीठ घेतलं होतं. आपल्याला गरजेनुसार इथे पीठ वापरूया आपण. तर बेसन पीठ घातल्यानंतर एक चमचा ओवा घालायचा आहे. एक चमचा आपल्याला जिरे घालायचे. गरजेनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालताना आपण भात शिजवताना भातामध्ये मीठ घालतो, त्यामुळे आपल्याला इथे गरजेनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये भरपूर भाज्यासुद्धा ॲड करू शकता. तुम्ही गाजर, कोबी, ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या तुम्ही इथे नक्कीच वापरू शकता. तर आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मी पाण्याचा वापर अजिबातसुद्धा केलेला नाही आहे. तर पीठ व्यवस्थित मिक्स केलं की एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून तेलसुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हे भजी सोडायचे आहेत. आहे की नाही एकदम वेगळी आणि नवीन रेसिपी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करताल.
तर इथे आपली सगळी भजी तेलामध्ये मी सोडलेली आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे. खायलासुद्धा अगदी भन्नाट चवीची लागते. तुम्ही जर या पद्धतीने शिळ्या भाताचा वापर केला तर थोडासुद्धा आपला शिळा भात वायाला जाणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडनी छान अशी खरपूस तळून घेतलेली आहे. रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर तळल्यानंतर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने इथे आपण दुसरीसुद्धा भजी तळून घेणार आहोत. तर इथे मी दुसरीसुद्धा भजी तळून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. अशाच पद्धतीने इथे मी सगळी भजी तळून घेते. तुम्हाला जर तेलामध्ये तळून घ्यायची नसतील तर तुम्ही त्याची टिक्की करून शालो फ्रायसुद्धा करू शकता. अगदी कमी तेलात होते ती, पण खायला तेवढीच चविष्ट लागते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपली दुसरीसुद्धा भजी छान अशी तळून झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळी भजी करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही खायलासुद्धा खूप छान आणि कुरकुरीत लागतात ही. तर इथे आपली सगळी भजी करून तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची शिळ्या भाताची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपल्या चॅनलवर भरपूर अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे, एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्कीच जाऊन पहा. व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.